लडाखला स्वतंत्र राज्याचा दर्जा मिळावा यासाठी 24 सप्टेंबरला ठिकठिकाणी हिंसक आंदोलनं झाली. आंदोलकांनी भाजपच्या कार्यालयावर हल्ला केला, तसेच कार्यालय पेटवलं आणि पोलिसांवर दगडफेकही केली. लडाखचा 6व्या अनुसूचीत समावेश करावा आणि केंद्रशासित प्रदेशाऐवजी त्याला राज्याचा दर्जा मिळावा अशी मागणी गेल्या काही महिन्यांपासून होत आहे. अलीकडेच ही मागणी घेऊन लडाखमधील नागरिकांनी ठिकठिकाणी आंदोलनं सुरू केली आहेत. आज या आंदोलनाने हिंसक वळण घेतलं. संतप्त जमावाची पोलिसांबरोबर झडप झाली, तसंच जमावानं पोलिसांवर दगडफेकही केली. आंदोलकांनी लेह येथील भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयावर दगडफेक करत कार्यालय पेटवून दिल्याने परिसरात खळबळ निर्माण झाली. आंदोलकांना पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्यांचा वापर केला. तसेच काही ठिकाणी पोलिसांना आंदोलकांवर लाठी हल्लाही करावा लागला. सामाजिक कार्यकर्ते सोनम वांगचूक यांच्या नेतृत्वाखाली लडाखमध्ये विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर आंदोलन करत आहेत. विद्यार्थ्यांनी शांततेच्या मार्गाने चाललेलं आंदोलन हिंसक बनवलं. वांगचूक हे गेल्या 15 दिवसापासून बेमुदत उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली चाललेल्या या आंदोलनाच्या 4 प्रमुख मागण्या आहेत. त्यामध्ये लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा मिळावा ही त्यापैकी पहिली मागणी आहे. तसेच लडाखचा संविधानाच्या 6व्या अनुसूचीत समावेश करावा, कारगिल व लेह या 2 जिल्ह्यांना लोकसभा मतदारसंघ घोषित करावा आणि लडाखमधील शासकीय नोकऱ्यांमध्ये स्थानिकांना प्राधान्य मिळावं या मागण्यांसह लडाखमधील विद्यार्थी रस्त्यावर उतरले आहेत. केंद्र सरकारनं 5 ऑगस्ट 2019 रोजी जम्मू काश्मीरला विशेष राज्याचा दर्जा देणारं 370 कलम हटवलं, तसेच जम्मू काश्मीरचा पूर्ण राज्याचा दर्जा हटवला. यानंतर जम्मू काश्मीर हा एक वेगळा केंद्रशासित प्रदेश घोषित केला, तर कारगिल लेह मिळून लडाख हा वेगळा केंद्रशासित प्रदेश घोषित केला. मात्र मागील 3 वर्षापासून लडाखमधील लोक सातत्यानं त्यांची जमीन, संस्कृती आणि संविधानाच्या संरक्षणासाठी लडाखला राज्याचा दर्जा मिळावा ही मागणी घेऊन आंदोलन करत आहेत. संविधानिक सुरक्षा उपायांची मागणी करत आहेत. परंतु या आंदोलनाने आज अचानक हिंसक वळण घेतलं.